सर्वांनाच फॅन कूलर याची गरज असते मात्र अशातच समजा दिवसा आठ ते दहा तास विद्युत पुरवठा खंडित राहिला तर असंच काहीस झाल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करण्याची वेळ आता गोंदिया जिल्ह्यातील आमगाव सालेकसा देऊरी गोरेगाव या तालुक्यातील नागरिकांवर आली आहे आमगाव तालुक्यातील तेहतीस अकरा केवी मरवीम आमगाव वितरण उपकेंद्र अंतर्गत एकशे बत्तीस केवी पारक्षण सबस्टेशन मध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे या चार तालुक्यातील नागरिकांना लोड शेडिंगचा फटका बसतो आहे गेल्या तीन दिवसापासून आठ ते दहा तास विद्युत पुरवठा खंडित करण्यात येत आहे त्यामुळे नागरिक आता त्रस्त झाले आहे महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाच्या पारक्षणमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे याचा फटका गोंदिया जिल्ह्यातील चार तालुक्यांना बसत असून सर्वाधिक फटका आमगाव आणि सालेकसाद तालुक्याला बसत आहे या दोन तालुक्यांमध्ये आठ ते दहा तास विद्युत पुरवठा खंडित करण्यात येत आहे देवरी आणि गोरेगाव तालुक्याला सुद्धा याचा फटका बसत आहे त्यामुळे या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना विद्यार्थी आणि व्यापारी शेतकरी यांना मोठा फटका बसत असल्याचे दिसून येत आहे गेल्या चार दिवसापासून नागरिक त्रासले असून लवकरात लवकर विद्युत महामंडळाने याची सोय केली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय मात्र अद्यापही विद्युत विभागाद्वारे नवीन एकशे बत्तीस केवीस ट्रान्सफॉर्मर सुरू असून लवकरात लवकर बसविण्याचे प्रयत्न विद्युत विभागात सुरू आहे मी महे संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती आमगाव मागील चार दिवसापासून महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीद्वारा आपल्या आमगाव गोरेगाव सालेकसा देवरी या चारही तालुक्यामध्ये लगातार चार दिवसापासून विद्युत खंडित होत आहे आणि या विद्युत खंडी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे कारण आता रब्बी मिळालेली आहे आणि त्या शेतामध्ये कोणाचेही मोटरपंप सुरू नसताना स्थितीच्या निश्चितच नुकसान होणार आहे त्याचप्रमाणे आता भर उन्हाळा सुरू आहे आणि या उन्हाळ्यामध्ये लोकांनासुद्धा पंख्याची कुलरची आवश्यकता आहे सुद्धा त्याची विद्युत खंडित पुरे त्यांना लोकांनासुद्धा त्रास होत आहे विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या वेळ असून विद्यार्थ्यांचंसुद्धा नुकसान होत आहे तरी आमची अशी मागणी आहे की लवकरात लवकर हे या प्रश्नाला मार्गी लावावे अन्यथा आपण गावकरी लोक आंदोलन करू मी संजय वेगार तालुका काँग्रेस समितीच्या अध्यक्ष आम्ही एम ए सी बीला कालच निवेदन दिलेलं आहे मागील चार दिवसापासून आमगाव तालुक्यातील आणि चार अंकी तालुक्यातील म्हणजे सालेकसा देवरी आणि गोरेगाव ह्या चारच तालुक्याला एमईसी वीच्या विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे तरी आमगाव आणि सालेकसाला खूपच जास्त त्रास होत आहे आज आमगाव तालुक्यातील शेतकरी विद्यार्थी आणि जनतेला एवढा भर उन्हाळ्यामध्ये उन्हाचा आज त्रास होत आहे आणि विद्युत पुरवठा आठ ते दहा तास खंडित झालेला आहे तरी माझी विद्युत विभागाला हेच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था करावी गाव माझे न्यूजकरिता राधा किसन छोटे गोंदिया